आपण पाहत आहात Rajgad news, सत्यता हीच आमची ओळख. रायरेश्वर किल्ल्यावरील शिव मंदिर आणि परिसराचा सातबारा हा रायरेश्वर डोंगरी विकास परिषदेने आपल्या नावावर करून घेतल्या असल्याचा आरोप करीत तो रद्द करावा आणि तत्कालीन तहसीलदार आणि रायरेश्वर डोंगरी विकास परिषदेवर गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीसाठी भाजपाचे तालुका उपाध्यक्ष आणि आम्ही भोरकर प्रतिष्ठानचे अध्यक्ष समीर घोडेकर यांनी उपोषणाची हाक दिली आहे. यावर आता अशोक विठ्ठलराव थोपटे, मानद सचिव, रायरेश्वर डोंगरी विकास परिषद यांनी प्रसिद्धी पत्रक देत यावर पत्रकार परिषद घेण्यात आली असून जाणून घेऊयात काय दिले आहे उत्तर.
म्हणणं आहे की सदरचं उपोषण हे फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राजकीय स्टंट करण्यासाठीच हे उपोषण होतं आहे. रायरेश्वर किल्ल्याच्या जमिनीबाबत उपोषण हे जरी राजकीय स्टंट होत असला तरी ह्यातलं वास्तव खरं तर आज सांगण्यासाठी आणि ह्याच्याबाबतील सत्यता त्याचा खुलासा तुमच्यासमोर करण्यासाठी खरं तर ही पत्रकार परिषद घेण्यात येते. यामध्ये उपोषणकर्त्यांनी तिथे एक मागणी दिलेली आहे की तत्कालीन तहसीलदार व माजी मंत्री आनंदरावजी थोपटे साहेब यांची सखोल चौकशी करावी आणि गुन्हे दाखल करावेत. यामध्ये आपण मुळात खरं तर वस्तुस्थिती यामध्ये अशी आहे की ह्यामध्ये सातत्याने सांगितले जाते की जमीन ती लाटली गेलेली आहे. खरं तर त्यांच्या ज्या आरोप करतात त्यांच्या बुद्धीची खरं तर क्यू मला या ठिकाणी येते, कारण ते कुठल्याही प्रकारची जमीन त्या काळी लाटली गेलेली नाही आहे. त्या काळी असणारे श्रीमंत चिंतामणराव सदाशिवराव पंत सचिव, सुखवस्तू राजेसाहेब व श्रीमती उमादेवी नागनाथ पंत सचिव यांनी 1350 दिनांक 22/11/1991 नुसार दुय्यम निबंधक Bhor यांच्याकडे बक्षीसपत्र हे छा 1350 या नावाने ते त्या काळी बक्षीसपत्र नोंदण्यात आलेलं आहे. आणि सदर बक्षीसपत्र नोंदवत असताना त्यामध्ये कुठल्याही प्रकारची अनियमितता नाही आहे. सदर बक्षीसपत्र उमादेवी आणि पंतसचिव साहेबांनी करून दिल्यानंतर त्या अनुसरूनच खरं तर सातबाऱ्याच्या सदरी फेरफाराच्या अन्वये त्याची नोंद झालेली. 2 नंबरचा प्रश्न असा होता की या प्रकरणातील गंभीर स्वरूपाच्या सातबारा सदरची माजी मंत्री आनंदराव थोपटे यांनी रायरेश्वर डोंगर विकास परिषदेतर्फे जी बोगस नोंद केलेली आहे ती तत्काळ रद्द करून संबंधितावर कठोर शिक्षा झाली पाहिजे असं उपोषणकर्त्यांचं म्हणणं आहे. पण ह्यामध्ये आम्हाला असं सांगायचं आहे की मुळात सदरची जागा ही नियमानुसार बक्षीसपत्राने आणि फेरफाराच्या नुसार सातबाराच्या सदरी त्याची नोंद झालेली आहे. बक्षीसपत्रातील अटी व शर्ती नुसार बहुतांशी जमीन हे त्या ठिकाणी वास्तव्य करणाऱ्या मूळ कुळवाडधारकांना आत्तापर्यंत परत दिलेले आहेत आणि त्यानंतर परत दिल्यानंतर त्याबाबत आत्तापर्यंत संस्थेने कुठल्या प्रकारची हरकत आत्तापर्यंत घेतलेली नाही. त्यामुळे उपोषणकर्त्यांनी जी मागणी केली आहे की लोकनेते अनंतराव थोपटे साहेबांच्यावरती कठोर कारवाई व्हावी. खरं तर वयाच्या 93व्या वर्षी ज्या माणसाचं योगदान, ज्या लोकनेत्याचं योगदान हा तालुका घडवण्यामध्ये आहे, त्या लोकनेत्याचं जाणीवपूर्वक कुठंतरी त्यांची विटंबना करायची, कुठंतरी त्यांची प्रतिमा मलिन करायची, त्यासाठी खरं तर ही मागणी करण्यात येते. ह्या वयात लोकनेते थोपटे साहेबांना त्रास देण्याचा त्यामध्ये प्रयत्न आहे. हा त्यांचा केवळ आणि निव्वळ राजकीय स्टंट आहे असं आमचं सर्वांचं म्हणणं आहे. आणि अजून एक यामध्ये असं की 3 नंबरचा मुद्दा यामध्ये मला सांगायचा आहे की त्यांची मागणी अशी होती की सदर सातबारा सदरी अनंतराव थोपटे यांची नोंद करण्यासाठीचा उद्देश कागदपत्री पुराव्यानिशी जबाब नोंद करण्यात यावा आणि तो समाजहितासाठी सर्वांना सार्वजनिक करावा असं त्यांचं म्हणणं होतं. मला त्यांनाही या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे की लोकनेते अनंतरावजी थोपटे साहेबांचा यामध्ये कुठल्याही प्रकारचा वैयक्तिक अधिकार खरं तर नाही आहे. रायरेश्वर डोंगरी विकास परिषदेला ही एकतर सामाजिक संस्था आहे. ह्या सामाजिक संस्थेचं रजिस्ट्रेशन धर्मादाय आयुक्त पुणे यांच्याकडे झालेलं आहे आणि सदर संस्थेनं आत्तापर्यंत अनेक कामं केलेली आहेत. यामध्ये मला खरं तर सांगायचं आहे की अख्ख्या देशाला अभिमान वाटेल असा Bhor शहरामध्ये चौपाटी येथे रायरेश्वर डोंगरी विकास परिषदेच्या माध्यमातून 1999 साली छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा खरं तर रायरेश्वर डोंगरी विकास परिषदेच्याच माध्यमातून त्या ठिकाणी झाला. त्याचप्रमाणे शिंदे येथे वीररत्न बाजीप्रभू देशपांडे यांचा पूर्णकृती पुतळा उभा झाला. आत्ताच आपण खरं तर काही दिवसापूर्वी पाहिलं असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा काही एका राज्यामध्ये कोसळला. फक्त 8 महिन्यांमध्ये पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन झालेला पुतळा तो कोसळला, परंतु लोकनेते अनंतरावजी थोपटे साहेबांच्या माध्यमातून 1999 ते 2024 जवळजवळ 25 वर्ष तो अश्वारूढ पुतळा त्याच दिमाखात त्या ठिकाणी उभा आहे. त्यामुळं मला एवढंच सांगायचं आहे की सदरची नोंद ही मालकी सातबारा सदरी जरी असली तरी त्यापर्यंत आत्तापर्यंत कधी थोपटे साहेबांनी मालकी हक्क त्या ठिकाणी सांगितलेला नाही. आणि ही मालकी हक्क हा जो आहे हा रायरेश्वर डोंगरी विकास परिषदेचा आहे. केवळ धर्मादाय संस्थेकडे नोंदणीकृत ती संस्था धर्मादाय संस्थेकडे नोंदणीकृत असल्याने ती संस्था ही जागा ही संस्थेला दिलेली आहे. सदरची जागा ही सार्वजनिक आहे. त्यामुळं लोकनेते अनंतरावजी थोपटे साहेबांचं नाव घेऊन मुळात खरं तर बदनामी करण्याचा एकमात्र उद्देश आंदोलकांच्या या ठिकाणी मला या ठिकाणी दिसतोय.
आणि ह्याच्यात अजून एक खरं तर मुद्दा सांगण्यासारखा आहे की 21 जानेवारी 2004 रोजी माननीय जिल्हाधिकारी पुणे येथे रायरेश्वर डोंगरी विकास परिषद 104 हेक्टर 47 आर जमीन त्यावेळी वहिवाट असणाऱ्या कुलांना आपण परत दिलेली. ह्यात एक आपण हे बघितलं पाहिजे, जर मालकीच ठेवायची असती तर 104 हेक्टर जमीन संस्थेने परत दिलीच नसती. आणि फक्त आत्ता संस्थेकडे 4 हेक्टर 68 आर क्षेत्र आहे, ज्या क्षेत्रामध्ये आत्तापर्यंत अनेक विकास कामं आपण त्या ठिकाणी केलेली आहेत. पाझर तलावापासून शाळा आहेत, अंगणवाड्या आहेत, त्याप्रमाणे जंगम लोकांना राहणारा घर शेड आहेत, पर्यटकांना राहणारी शेड आहेत.
शेड पर्यटन,
त्यामुळे काय 104 हेक्टर देऊन कोण 4 हेक्टर ठेवणार नाही. त्यामुळे सत्य खरं तर सर्वसामान्य जनतेला कळलं पाहिजे की कशा प्रकारे बदनामी केली जाते.
शिवकालीन शंभू मंदिर हे राजांनी बक्षीस.
त्याचप्रमाणे त्या ठिकाणी झालेलं ज्यावेळी राजांनी आपल्याला बक्षीसपत्र संस्थेला करून दिलं त्यावेळी शंभू महाराज मंदिरासह दिलेली आहे, परंतु त्यामध्ये आत्तापर्यंत ती जागा डेव्हलप करण्यामध्ये कधीही संस्थेने आत्तापर्यंत हस्तक्षेप केला नाही. पर्यटकांसाठीच खरं तर त्या ठिकाणी झालेलं शेड असेल, अंगणवाडी असेल, तिथल्या विद्यार्थ्यांसाठी शाळा खोल्या असतील, मंदिराचं परिसर सुशोभीकरण केलं आहे, मंदिराची दुरुस्ती केली आहे, पाझर तलाव बांधला आहे त्याची दुरुस्ती केली आहे. ह्या सर्व आमदार संग्रामदादा थोपटे साहेब यांच्या माध्यमातून नुकतेच जे पर्यटन मंत्री होते माननीय जयकुमारजी रावल साहेब यांच्याकडून आत्तापर्यंत पाठपुरावा करून 1 कोटी 62 लाख मंजूर निधी झालेला आहे. त्यामधून किल्ल्यावर जाणाऱ्या रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण असेल, स्थानिक ग्रामस्थांच्या मागणीनुसार तटबंदीस त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर खर्च करण्यात आलेला आहे. 7,24,000 रुपयांचा रायरी मार्गे गेल्यानंतर जो लोखंड शिडी बांधलेली आहे त्याचंही लोकार्पण खरं तर आमदार संग्रामदादा थोपटे साहेबांच्या माध्यमातून आता झालेलं आहे. त्याचप्रमाणे चालू 2023 आणि 2024 या सालामध्ये आमदार संग्रामदादा थोपटे साहेबांच्या माध्यमातून जिल्हा नियोजन समितीमधून गड किल्ले संवर्धन योजनेअंतर्गत रायरेश्वर किल्ल्याच्या मंदिरात येथे असणाऱ्या मंदिराची भिंत, फरशी, छताची दुरुस्ती, मुखमंडपाची दुरुस्ती इत्यादी कामास सुमारे जवळजवळ 56 लाख रुपये इतकी मंजुरी आमदार संग्रामदादांच्या माध्यमातून त्या ठिकाणी मिळाली आहेत. सर्वच्या सर्व मिळालेली मंजुरीला मिळालेली कामे हे आता प्रगतीपथावरती आहेत. त्याशिवाय पठारावरील माळवाडी येथे जवळजवळ 1 कोटी रुपयांच्या निधी अंतर्गत विद्युतीकरणाचं काम पण त्या ठिकाणी पूर्ण केलेले आहे. त्याचप्रमाणे शिडीपासून जे मंदिरापर्यंतची लाईट व्यवस्था आहे त्यामध्ये जवळजवळ जुने पोल व्यवस्था असतील हे अनेक वेळा बदलण्यासाठी आमदार संग्रामदादांच्या माध्यमातून, संस्थेच्या माध्यमातून आत्तापर्यंत पत्रव्यवहार झालेला आहे. त्याचप्रमाणे पार्किंगपासून शिडीपर्यंतचा रस्ता कॉन्क्रिटीकरण करणे, किल्ल्यावर जाण्यासाठी 1 मेट्रिक टन भार उचलण्यासाठी ग्रामपंचायतीच्या वतीनं खरं तर आमदार संग्रामदादा थोपटे साहेब आणि संस्थेकडे लिफ्टची मागणी केलेली आहे. त्याही संदर्भात आता खरं तर कागदपत्रांची पूर्तता आणि ते पैसे कसे मिळतील ह्याची पूर्तता चालू आहे. त्याचप्रमाणे जलजीवन मिशन अंतर्गत त्या ठिकाणी जवळजवळ 3 कोटी 41 लाख रुपयांची तिथल्या नागरिकांसाठी पिण्याच्या पाण्याची योजनाचं काम खरं तर प्रगतीपथावर आहे. त्याचप्रमाणे रायरी गावठाण असेल, रेणुसेवाडी, फणसवाडी, दारामराई, रायरेश्वरील पठारावरील बागाचा त्या जलजीवन योजनेच्या अंतर्गत पाईपलाईनचा त्या ठिकाणी खरं तर भाग आहे. त्याचप्रमाणे शासनाच्या पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभागाकडील शासन निर्णय क्रमांक स्मारके 2023/प्रक्र 302/शाखा/3 दिनांक 27 ऑक्टोबर 2023 अन्वये नमो 11 सूत्री कार्यक्रमाअंतर्गत हाती घ्यावयाची ऐतिहासिक स्थळे व मंदिरांमध्ये तीर्थस्थळ सुधार अभियानासाठी राज्यातील 73 पवित्र व ऐतिहासिक धार्मिक स्थळांची सुधारणा करण्यासाठी जी निवड केलेली आहे त्यामध्ये रायरेश्वर मंदिराचा पण समावेश झालेला आहे. हे आपल्याला या ठिकाणी खरं तर आंदोलकांसहित तालुक्यातील संपूर्ण जनतेला सांगितलेलं आहे. आणि अजून एक खरं तर या आंदोलनामागं असंच आहे की जी कोणी मंडळी खरं तर शिवभक्त नाव लावत आहेत त्यांचा आणि शिवभक्त असण्यामागचा काही संबंध नाही. ही मंडळी आत्ता भाजप ह्या राजकीय पक्षाचे पदाधिकारी आहेत. भाजप, त्याच्या आधी राष्ट्रवादी, त्याच्या आधी एक समिती, त्याच्या आधी भाजप, शिवसेना, असे 2 वर्षात 3 वेळा पक्ष बदलणाऱ्यांनी शिवभक्त नाव लावून खऱ्या अर्थाने तालुका शिवभक्तांचा आहे ह्या नावाचं कुठेतरी प्रतिष्ठा त्यांनी राखावी आणि त्यांनी त्यांच्यापुढे शिवभक्त नाव लावू नये असं आमचं स्पष्ट यांचं म्हणणं आहे. त्याचप्रमाणे हे आंदोलन जरी ते करत असले तरी ह्या आंदोलनाच्या मागे बोलावतं धनी कोण आहे ह्याचाही खरं तर सर्वांनी शोध घेणं गरजेचं आहे.
सांग की वाच.
तसंच आता जो प्रश्न येतोय या प्रश्नाची संपूर्ण चौकशी होत असताना आपण वेळोवेळी Bhor पोलीस स्टेशनला याचे संपूर्ण पेपर देण्यात आलेले आहेत. त्याच उपर जाऊन पण संस्थेने आत्तापर्यंत वहिवाटदार कुळांना सदर जमिनी माननीय जिल्हाधिकारी पुणे यांना 21/1/2024 रोजीच्या आदेशान्वये परत केलेले आहेत. त्यावेळी काही कोण आंदोलन करत नव्हतं, कुणाची मागणी नव्हती, पण आपण जो आदेश आला आहे तो पाळला पाहिजे आणि त्या आदेशाचं पालन करण्यासाठी खरं तर स्वतःहून 2004 सालीच दिली, पण 20 वर्षापूर्वी त्यांचं वय किती असेल, त्यांना यातलं काही कळत असेल का, हा पण फार मोठा प्रश्न आहे. आणि 20 वर्षापूर्वी स्वतःहून या जागा खरं तर त्यावेळी आपण दिलेल्या आहेत.
त्यामुळं त्यांना 20 वर्षांनी कशी काय जाग आली, काही इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून त्यांना जाग आलेली आहे. त्यामुळे हे शिवभक्त वगैरे काय नसून ह्यांचं शिवभक्त, शिवप्रेम हे सर्व काही हे बेगडी आहे. त्यामुळे वहिवाटदार कुळांची संस्थेकडे किंवा शासनाकडे आज अखत्यारीत कोणतीही तक्रार नाही. याबाबत वहिवाटदार कुळांची शासनाकडे कुठलीही तक्रार नसताना स्वयंघोषित समाजसेवक केवळ प्रसिद्धीच्या हव्यासापोटी आगामी विधानसभा डोळ्यासमोर ठेवून राजकीय स्टंट करत आहेत. हाच त्यांचा सातत्याने करत असलेला खाटाटोप आहे. ह्याच खाटाटोपाच्या माध्यमातून ते जरी बदनामी करायचा प्रयत्न करत आहेत तरी जनता सुज्ञ आहे. त्याचप्रमाणे रायरेश्वर डोंगर विकास परिषदेने मंदिर व मंदिर परिसर तसेच शिवस्मारक संग्रहालय याकरता नाशिकचे आर्किटेक्ट श्री देशपांडे यांच्याकडे आराखडा तयार केला होता. त्यावर आत्तापर्यंत अनेक सामाजिक संस्था तसेच शिवभक्त यांनी वेळोवेळी विकासाचे प्लॅन व नकाशे तयार केले आहेत. तसेच माजी खासदार छत्रपती संभाजी राजे महाराज कोल्हापूर यांनी देखील या पुरातन मंदिराबाबत आराखडा तयार केला आहे अशी माहिती समजते. तसेच पुरातत्व व पर्यटन विभागामार्फतही संस्थेने वरील विषयानुसार शासनाच्या विविध योजना मंजूर केल्या आहेत. तसेच मंजूर करण्याबाबत देखील आता संस्था प्रयत्नशील आहे. यासाठी माजी मंत्री अनंतरावजी थोपटे साहेब व आमदार संग्रामदादा थोपटे ह्या सर्व योजना खरं तर मंजूर करण्यासाठी प्रयत्नशील आहेत. सदर रायरेश्वर मंदिराबाबत नाहक विपर्यास करून समाजामध्ये गैरसमज पसरवण्याचा जाणीवपूर्ण पूर्वक प्रयत्न केला जातोय. उपोषणकर्त्यास हा जुना इतिहास माहीत नाही, कदाचित त्यांचा जन्म किंवा होता किंवा नाही हे देखील आता आपल्याला यावर सांगता येणार नाही. याविषयी उपोषणकर्ते संस्थेची व अनंतरावजी थोपटे साहेब यांची नाहक बदनामी करणाऱ्या उपोषणकर्त्या विरुद्ध संस्था लवकरच योग्य ती कायदेशीर नोटीस देणार असून याबाबत अब्रू नुकसानाचा दावा लवकरच दाखल करण्यात येणार आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजगड न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. rajgadnews.com या वेबसाईटला भेट द्या.